ब्रह्मवीणा हाती असणारी चिपळी यांचा ज्यावेळी मी त्याग करेन आणि चर्मवाद्य गळ्यात परिधान करून ज्यावेळी स्वतः मी वादन करेन त्याच वेळी विश्वाची आदिमाया आदिशक्ती आगळ्या वेगळ्या विराट स्वरूपानं अवतीर्ण होऊन या असुराचा शेवट होईल असं या असुराला वरदान होतं. हे कैलासीच्या देवानं जाणीलं, मला कैलासी प्राचरण केलं. देव म्हणाले, हे नारदा, या विश्वाच्या ठाई असुरानं प्रलय मांडिलाय, या असुराचा लय कुठेतरी व्हायला हवा. आज भक्तांचा छळ होतोय, देवतांच्या दैवी तेजाला कुठंतरी कलंक लागतोय, म्हणून ब्रह्मवीणा आणि चिपळी बाजूला कर. ब्रह्मवीणा आणि चिपळी याचा मी त्याग केला, माझ्या वेशात बदल केला, माझ्या भाषेत बदल केला आणि आता चर्मवाद्य गळ्यात परिधान कसं करावं म्हणून हे गोंधळी दादा यांच्या समोर चर्मवाद्य वाजवणारा वादक नव्हता. ही संधी पाहिली, यांच्या घरात मी प्रवेश केला, यांच्या करवी हे वाद्य माझ्या गळ्यात मी परिधान केलं, मी स्वतः वादन केलं आणि आई या स्वरूपानं अवतीर्ण झाली. हे कशासाठी असेल तर भक्तांच्या भक्तरक्षणासाठी, दैवतांच्या दैवी तेजासाठी. केवळ नारद झाला गोंधळी, नारद झाला गोंधळी.
मग नारद मुनी मला सांगा, मी शिवभक्त असल्या कारणानं मातीपासून मी एक शिवलिंग निर्माण करत होते, पण ते शिवलिंग निर्माण करीत असताना वारंवार ते शिवलिंग कोसळू लागलं. पण या अनोळखी व्यक्तीचा हस्त त्या शिवलिंगाला लागतात, ते शिवलिंग पुनश्च निर्माण झालं. असं का घडलं?
महाराणी, काही दिवस झाले हे मातीचं शिवलिंग तू बनवू पाहतेस, पण मध्यांतरी येता क्षणी हे शिवलिंग कोसळून पुनश्च मातीमोल होतं.
हा हो.
अगं या शिवलिंगाची महतीच मुळी अशी आहे, या विश्वात कैलासीच्या देवाचा कुणी भक्त असू दे, जर एकट्यानं कुणी शिवलिंग बनवण्याचा प्रयत्न केला असेल तर हे शिवलिंग कधीही पूर्ण होणार नाही. ज्यावेळी पती आणि पत्नी उभयता मिळून जर हे शिवलिंग बनवलं असेल तरच हे शिवलिंग पूर्णत्वास येणार.
पती आणि पत्नी म्हणजे
या व्यक्तीचा हस्तस्पर्श झाला, शिवलिंग पूर्णत्वास आलं, ही व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नव्हे, तुझा जन्मदाता बाप, तुझ्या सौभाग्याची देवता.
हो. काय स्वामी स्वामी स्वामी
हे काय घडलं?
राजा, सात्विक, धार्मिक, परोपकारी तू एक राजकर्ता आहेस. या जनतेच्या कल्याणासाठी शिव महाप्रदोषासारखा यज्ञ तू आरंभिला. यज्ञ कंकण हाती बांधिलं आणि यज्ञासाठी तू वाचला गेला. पण राजा, त्याच वेळी अनेक याचक तुझ्यापर्यंत आले. राजा करवे आपली इच्छा पूर्ण होईल म्हणून त्याने अनेक तुला हाका दिल्या, पण त्यांच्याजवळ तू ढुंकूनही पाहिलं नाही. कारण एक तू जबाबदारी व्यक्ती. यज्ञासाठी बसल्यानंतर जर का यज्ञ अर्धवट सोडून उठलो असेल, यज्ञ देवतेचा तो अपमान होता, म्हणून त्या जागेवर तू उठला नाही. त्या याचकांना राग आला. त्याच वेळी त्यांनी तुला शाप दिला. राजा, सत्तेनं तू धुंद झाला म्हणून तुझ्या संपूर्ण अंगाला कुष्ठ झाले. अरे ज्यावेळी त्यानं मागं फिरून पाहिलं, सारे प्रजाजन रडण्यासाठी तत्पर झाले. राजकर्ता जर का अशा स्थितीत राहिला असेल, हे सार राज्य ओस पडणार नाही. राज्य सुजलाम सुफलाम व्हावं म्हणून त्यांनी तुला शाप दिला. राजा, तू शिवभक्त आहेस. न जाणो नकळत तुझा हात जर का शिवपिंडिकेला लागला असेल तर तुला झालेली व्याधी बरी होईल, तुला पूर्व प्राप्त होईल. त्याचप्रमाणे सारं घडलं.
माते, राजघराण्यात मी लहानाचा मोठा झालो, पण या गोंधळ्यांची गाई गुरं मी राखीतो, याला कारण काय?
अरे ज्या परमेश्वरानं हे विश्व निर्माण केलं, माणूस जात म्हणून या विश्वाच्या.